जोक्स बघा प्रेमाने आणि हसा. दोन जिवलग मैत्रिणी गप्पा मारत होत्या. पहिली, अगं तुला सांगू, काल भलतीच गडबड होता होता वाचली. दुसरी, का गं, काय झालं? पहिली, अगं मी देवळात गेले होते. मी देवापाशी मागणार होते की यांचे सगळेच त्रास कष्ट काढून घे म्हणून. दुसरी, मग त्यात काय? पहिली, पटकन लक्षात आलं आणि थांबले. म्हटलं मलाच उचलायचा देव. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमचे डोळे पुसायला खूप जण येतील, पण नाकातला शेंबूड पुसायला कुणीही येत नाही. तेव्हा काळजी घ्या, हिवाळा येत आहे. मागच्या वर्षी एका व्यक्तीचा नंबर सेव्ह केला होता रेमडेसिवीरसाठी. आता याचा फोन आला, या लोणच्यासाठी लिंब हवीत का? कधी कोणाचा रेट वाढेल काय सांगता येत नाही. शहरातली माणूस भाजी घेत असतो. शहरातली माणूस, काय रे, हल्ली तुझ्या भाज्यांना चवच नसते रे. भाजीवाला, अहो काय करू साहेब, जेव्हापासून हागणदारीमुक्त गाव झालं तेव्हापासून चवच गेली भाज्यांची. अपमानाची परिसीमा. बायको, समजा अर्ध्या तासात जीवन संपणार आहे असं कळलं तर तुम्हाला तेवढ्यात काय करावंसं वाटेल? नवरा, अर्थातच रोमांस. बायको, आणि बाकीचे 28 मिनिटं? ॲडमिन चपातीचा एक तुकडा स्वतः खात होता, दुसरा कोंबडीला भरवत होता. समोरून जाणारा, हे काय करतोस भाऊ? ॲडमिन, चिकनबरोबर चपाती खातोय. समोरचा बेशुद्ध पडला. आली श्रावणात लहर, ॲडमिनने केला कहर. बाकी सगळे सोडा, पण ती टीव्हीवरची जाहिरात जेवढी बंद करायला सांगा. घरचे लय डोकं खातात राव. इंजिनिअरिंग सोडून दे आणि चहाचा स्टॉल सुरू कर. मुली ह्या फळांसारख्या असतात. कुणी आंब्यासारखी गोड, कुणी कलिंगडासारखी जाड आणि अननसासारखी उंच. कुणी सफरचंदाप्रमाणे लालसर, कुणी चिक्कूसारखी रसरशीत. पण प्रॉब्लेम फक्त मुलांमध्ये आहे. हरामखोरांना खायला फक्त फ्रूट सॅलड आवडतं. पोलीस, तू एकाच दुकानात सलग 3 दिवस का चोरी केली? चोर, साहेब, मी चोरू फक्त एक दिवस गर्लफ्रेंडसाठी ड्रेस घ्यायला गेली होती. बाकी 2 दिवस तो कलर बदलायला गेलो होतो. सोशल मीडियावरचं प्रेम शेजारच्या घरात बनवलेल्या गाजराच्या हलव्यासारखं असतं. भेटत तर काही नाही, पण सुगंध अख्ख्या गल्लीत पसरलेला असतो. मामा, अरे आपल्या गावातील ATM machine बंद पडलं आहे. भाचा, का? मामा, अरे तुझी मामी पहिल्यांदा पैसे काढायला गेली होती. मग काय झालं? काय सांगू मामा, अरे पिन टाका आल्यावर तुझ्या मामीनं डोक्याची पिन काढून त्यात घुसवली.
सगळा गाव बोंब मारतोय मामीच्या नावाने. आयुष्यात कितीही रिस्क घ्या, पण बायकोसमोर शेजारणीचं कौतुक करण्याची रिस्क कधीच घेऊ नका. हळद लावायच्या माझ्या वयात पोरी मला चुना लावून जातात. हाय रे देवा, वाचव. माणूस तीन गोष्टी कधीच लपवू शकत नाही. एक म्हणजे प्रेम, दुसरा खोकला आणि तिसरा पापड खाण्याचा आवाज. जी आहे मनात तीच येणार माझ्या घरात आणि जुन्या आयटमच्या दारापासून काढणार आपली वरात, आणि ते पण अगदी जोरात. आम्ही बँकेवर आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांवर विश्वास ठेवून आमचे लाखो रुपये त्यांच्या ताब्यात देतो आणि हे लोक आहेत की 3 रुपयाचा पेनसुद्धा दोरीने बांधून ठेवतात. फ्रीजवर भाज्या असल्या तरी आज कोणती भाजी करू? कपाटभर साड्या भरलेल्या असतानाही बाहेर जाताना कोणती साडी नेसू या प्रश्नांची उत्तरे आजपर्यंत मिळाली नाहीत. बायकोच्या पैंजणमध्ये खूप मोठी जादू असते. आवाज आला तरी नवऱ्याच्या हातातला मोबाईल बाजूला होतो. मित्र, सुंदर मुलीचा हात हाती भेटावा यासाठी काय काय करावं लागेल? मी मॉलच्या बाहेर मेहंदी काढायचे काम सुरू कर. अजून एक मुख्यमंत्री करा, म्हणजे 3 शिफ्टमध्ये काम करतील. एक MIDCतला कार्यकर्ता. लफडे करा, पण एवढेही करू नका की लग्नासाठी पोरगी पाहायला गेल्यावर पोरगी म्हणेल की अय्यो, हे तर माझ्या मैत्रिणीचं पिल्लू आहे. वडिलांनी व्हॉट्सअप इन्स्टॉल केलं आणि मुलाला मेसेज पाठवला. वडील, मला जोक पाठव. मुलगा, मी आता अभ्यास करतोय. वडील, आणखीन एक पाठव मग. आत्ताच्या वयात मुला-मुलींचे हृदय तुटत आहे. त्या वयात आमच्या त्या वयात आमच्या अप्सरासारख्या पेन्सिल तुटायच्या राव. प्रेम आणि डाउनलोड हे कधीही अपूर्ण सोडू नये, कारण पुन्हा सुरू करणे खूप अवघड होते. ज्यांचे पुण्य अपार असते त्यांच्या बायकोचे माहेर किमान 300 किलोमीटर दूर असते. समस्त स्त्रीवर्गासाठी, जेवताना नवऱ्याने लोणचे आहे का विचारले तर समजावे भाजी बोंबलली आहे, पण मनात खूप खुश व्हा, कारण त्यांची सांगण्याची हिंमत होत नाहीये म्हणजे आपला दरारा अजूनही तसाच आहे. राग आल्यावर बायका नवऱ्याशी बोलत नाहीत. ते ठीक आहे, पण त्या भांडी का आपटतात? कारण भांड्यांवर नवऱ्यांचं नाव असतं. बायको, तुम्हाला एक विचारू? नवरा, हां विचार. बायको, तुम्हाला कोण महत्त्वाचं आहे, बायको की बहीण? नवरा, बायकोची बहीण. 2 दिवस नवरा उपाशी आहे. आनंद म्हणजे काय? बायकोच्या भावाला बघितल्यावर दाखवावा लागतो तो आणि बायकोच्या बहिणीला बघितल्यावर लपवावा लागतो तो. मुलीचे मामा मुलीला ताबडतोब स्टेजजवळ या हे म्हणण्यातच 2 तास जातात. प्राण्यांच्या दवाखान्यात एक वेगळीच गंमत असते. केस पेपरवर नाव मालकांचे लिहितात आणि आजार प्राण्यांचे लिहितात. उदाहरणार्थ गणपतराव, नाव गणपतराव, आजार शेपटीला सूज. तू माझं काहीही बिघडवू शकत नाही असं मी माझ्या बायकोला भांडताना म्हणालो होतो. आता मला माझ्या बायकोचा चार्जर, मोबाईलचा चार्जर सापडेना झालाय. मुलगी, माझे आता लग्न ठरले आहे, मला विसरून जा. नंदू. मुलगा, नंदू? पण माझे नाव तर विजय आहे. मुलगी, तू पण विसरून जा आणि नंदूला पण सांग. मी, आई, माझा मोबाईल हरवला आहे. आई, काय? मी, हो ग. आई, फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है.
पुण्यातले लोक जेव्हा या फराळ करायला असं म्हणतात तेव्हा भीतीच वाटते की हे नेमकं कशाला बोलवतायत, खायला की बनवायला? काल माझ्या एका मैत्रिणीचा व्हॉट्सअप स्टेटस मला फार आवडला. तो असा, एखादी मुलगी आवडत असेल तर तिला डायरेक्ट सांगून टाकावं, उगाच ॲम्ब्युलन्ससारखं वॉ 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 करत बसू नये प्रत्येक पोस्टला. पाहुणे, काय रे, तू मोठा झाल्यावर काय करणार? गण्या, काही नाही, पण कुणाच्या घरी जाऊन असे फालतू प्रश्न विचारणार नाही. सिंगल आहेस काय तू? नाही रे, एक भाऊ व एक बहीण आहे मला. माफ कर ताई, मला तू लाडाने मी तिला पिल्लू म्हणायचो. आता तिची पिल्ले मला मामा म्हणतात. मार्टिन ल्युथर किंगने सांगितले, तुम्ही उडू शकत नसला तर पळा, पळू शकत नसला तर चाला, चालू शकत नसला तर रांगा, पण पुढे सरकत राहा. एका माणसाने विचारले, तसं नाय, पण एवढी वडाताण करून जावाचं कुठं हा? तिला गाडीवरून फिरवणार म्हणून हप्त्यावर गाडी घेतली. गाडी घेतली अन ती सोडून गेली. अजून हप्ते फेडतोय. पप्पूचे वडील पप्पूसाठी पलंग बनवत असतात. पप्पूचे वडील मिस्त्रीला, पलंग मजबूत बनवा, मुलाबरोबर सून झोपणार आहे, तुटला न पाहिजे. मिस्त्री, काहीही काळजी करू नका, सुनेबरोबर अख्खं गाव जरी झोपलं तरी पलंग तुटणार नाही, असा मजबूत पलंग बनवतो मी. मिस्त्रीला पलंगाच्या पायाने लय मारला, नवीन आलाय राव जोक. गुलामीच्या काळात जर मुलींच्या हातात स्कूटी दिली असती तर प्रत्येक मुलीनं दररोज 5-25 इंग्रज आरामात उडवले असते.